आणि गुरुपौर्णिमा या दोन्ही पवित्र दिवसांचं सुंदर संयोग आज अनुभवायला मिळालं आणि त्याच निमित्ताने मी आले आहे देवदयानगर येथील श्री स्वामी समर्थ मठात. या ठिकाणी आल्यावर मनाला मिळालेली शांती शब्दात सांगता येणार नाही. समर्थ या नामस्मरणातच एक वेगळंच बळ आहे. चिंता, दुःख, राग या सगळ्यांपासून दूर नेणारी ऊर्जा इथे जाणवते. गुरुपौर्णिमेचं खरं महत्त्व हेच आहे, आपल्याला अंधाराकडून प्रकाशाकडे नेणाऱ्या गुरूंना वंदन करणे. आपण सगळे या शुभ दिवशी त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांच्या कृपेची अनुभूती घेऊया. जय जय श्री स्वामी समर्थ. गुरुवार हा पवित्र दिवस आणि त्यापेक्षाही विशेष आज गुरुपौर्णिमा. या दिवशी मी वर्तकनगर येथील साईबाबा मंदिरात आले आहे. आल्यावर मनाला प्रचंड समाधान आणि शांतता मिळाली. साईबाबांची मूर्ती पाहताच डोळे भरून आले. एक वेगळंच सकारात्मक ऊर्जा या मंदिरात आहे. साईबाबा नेहमी म्हणायचे, श्रद्धा आणि सबुरी, आणि खरंच या दोन गोष्टी जीवनात किती महत्त्वाच्या आहेत ची प्रकर्षाने जाणीव इथे झाली. गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपण आपल्या जीवनातील गुरूंना मार्गदर्शना आणि साईबाबांसारख्या दैविक शक्तींना वंदन करूया आणि त्यांच्या आशीर्वादाने आपलं आयुष्य अधिक उज्ज्वल करूया. साईनाथ महाराज की जय. सर्वांना सुख, समाधान, आरोग्य लाभो हीच ईश्वराचरणी प्रार्थना. साईनाथ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.